नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. राज्याच्या राजकारणामध्ये घडामोडी घडत असताना देशाचे राजकारण सुद्धा काही थंड पडलेलं नाहीये. देशाच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं हिंदू मंदिरांवरच्या अतिक्रमणाच्या निमित्तानं सुरू असलेली लढाई अधिकाधिक वेग घेतीये. यातलाच एक टप्पा म्हणून की काय आता अजमेर दर्ग्याच्या सर्वेक्षणाची मागणी न्यायालयात करण्यात आली आणि ती मागणी प्राथमिक पातळीवर स्वीकारण्यात आलेली आहे. अर्थात न्यायालय त्यावर होकार किंवा नकार देईलच, पण त्यानिमित्तानं अजमेरचा दर्गा नक्की कुणाचा, कुठल्या हेतूनं आला आणि त्यातून पुढं काय अपेक्षित आहे इथपासून ते सगळ्याच दर्ग्यांच्या आणि मशिदींच्या खाली शिवालय आहेत का इथपर्यंतची चर्चा सुरू झाली आहे. अजमेरच्या ख्वाजा मोइनुद्दीन चिश्तीच्या दर्ग्याच्या संदर्भातला वाद नक्की काय आहे ते पटकन आपण समजून घेऊयात. या दर्ग्याच्या ठिकाणी महादेवाचं मंदिर होतं असा दावा करण्यात आला आहे. अजमेर शरीफला संकट मोचन महादेवाचं मंदिर घोषित करावं अशी मागणी करण्यात आलेली आहे. शिवमंदिरामध्ये पूर्वी इथं जलाभिषेकही व्हायचा असाही दावा याचिकाकर्त्यांनी केलेला आहे. दर्ग्याच्या तळघरामध्ये शिवमंदिराचा गाभारा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. दर्ग्याच्या समितीचा अनधिकृत अवैध ताबा काढण्यात यावा अशी मागणी याचिकाकर्त्यांनी केलेली आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाला या ठिकाणी सर्वेक्षण करण्याची परवानगी देण्यात यावी ही ही त्यांची मागणी आहे.
अशा पद्धतीचे साधारणतः चौदा हजार दावे संपूर्ण भारतभरामध्ये आम्ही दाखल करीत आहोत. वक्फ बोर्डच्या माध्यमातनं ज्या पद्धतीच्या पद्धतीने मुस्लिम सर्व समाज हा हिंदूंच्या मंदिरावरती क्लेम करीत आहोत ते तर धादांत खोटे आहे, परंतु यांची जी धर्मस्थळं बांधली गेली आहेत त्या प्रत्येक ठिकाणी पूर्वीकाली मंदिर होतं याचा इतिहास आहे आणि हे काही जाणून बुजून आम्ही करत नसून आमच्या धर्माचं रक्षण करण्याचं आमचं परमकर्तव्य आहे.
देखिए, ये तो न्याय प्रक्रिया है, कोई भी कोर्ट में जा सकता है और कोर्ट उसको एंटरटेन करेगी, उसके ऊपर बाकायदा एविडेंस होंगे, सबूत लिए जाएंगे, उसके बाद फाइनल आएगा. अभी तो बहुत टाइम है.
हा दर्गा ज्या मोइनुद्दीन चिश्तींचा आहे ते नक्की कोण आहेत ते समजून घेऊयात.
चिश्ती ला वयाच्या पंधराव्या वर्षी एक फकीर भेटला आणि त्या फकीरांनी आपल्या तोंडातले काही तीळ मोईनुद्दीनच्या तोंडात घातले आणि त्या क्षणापासून मोईनुद्दीनला आध्यात्मिक त्याच्यातला आध्यात्मिक भाव जागृत झाला. आणि त्याच्यानंतर तो सुफी धर्मप्रसारकांना भेटत धर्मप्रसार करत गझनीहून लाहोरला आला. त्याला दिल्लीला त्याला भारतामध्ये मोहम्मद घोरीचा जो गुलाम होता कुतुबुद्दीन ऐबक, तो दिल्लीला राज्य करत होता. तर तिथनं लाहोरवरनं चिश्ती Moinuddin Chishti हा दिल्लीला आला आणि दिल्लीला तिथं खूप लोकांची वर्दळ वाढायला लागली म्हणून तो दिल्लीहून गेला अजमेरला.
दिल्लीहून अजमेरला पोहोचलेल्या मोइनुद्दीन चिश्तीच्या प्रवासातले काही महत्त्वाचे टप्पे आहेत ते ऐका. Moinuddin Chishti हा पर्शियन वंशाचा सुन्नी मुसलमान, इस्लामचा प्रसारक. तेराव्या शतकात भारतीय उपखंडामध्ये त्यांनी घुसखोरी केली. अजमेर या राजस्थानातल्या गावात तो स्थायिक झाला. भारतात इस्लामच्या चिश्ती शिकवणीचा त्यानं प्रसार केला. वास्तव्याच्या दरम्यान हिंदूंना त्यानं बळजबरीनं मुसलमान केलं.
त्याच्या तलवारीने काफिरत्वाच्या स्थानात म्हणजे दारुल कुफ्रमध्ये मशिदी, मेहराब व मिंबर आहेत. जिथे अनेकेश्वरोपासकांच्या घोषणा होत्या तिथे आता अल्लाहू अकबरची घोषणा आहे. या मुलखात जो कोणी मुसलमान झाला तो कियामतच्या काळापर्यंत मुसलमान राहील. त्यांची अपत्ये पिढ्यानपिढ्या मुसलमान राहतील. किमा कियामतच्या दिवसापर्यंत जो समूह इस्लामच्या तलवारीने दारुल हर्बमधून दारुल इस्लाममध्ये येईल त्याचे पारितोषिक शेख उल इस्लाम मुईनुद्दीन हसन चिश्ती म्हणजे चिस्ती यांना प्राप्त होईल. आता याच्यामध्ये जे म्हटलेलं आहे की जे मुसलमान झाले ते तलवारीच्या धाकाने झाले आणि जे कोणी होतील ते तलवारीच्या बळावर होतील, हे खूप महत्त्वाचं आहे. हे जे मोईनुद्दीनच्या चरित्रामध्ये जे आलंय ते.
आता जो चिश्ती तलवारीच्या धाकावर हिंदूंना मुसलमान करायला भारतात आला, त्या पद्धतीनं वागला, त्याचं महिमामंडन, त्याचा गौरव होणं हे सुद्धा कितपत योग्य आहे आणि त्यावर प्रश्न उपस्थित राज्यकर्ते करतायत.
आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये प्रत्येक इंच जमीन ही हिंदू समाजाची होती, आहे आणि राहणार. याचंच उत्तम उदाहरण म्हणजे Ajmer Dargah शिवमंदिर असल्याचा दावा हा माननीय न्यायालयाने मान्य केलेला आहे आणि त्या दिशेने चौकशी सुरू केलेली आहे. ही अत्यंत स्वागतार्ह गोष्ट आहे. शेवटी जो हिंदूंचं होतं ते हिंदूंना मिळालंच पाहिजे.
पण अशा वादग्रस्त दर्ग्यावर गेल्या काही दिवसांमध्ये आपण गर्दी वाढताना पाहतोय आणि त्यात सुद्धा विशेष म्हणजे ही गर्दी मुसलमानांपेक्षा हिंदूंची अधिक आहे. अनेक अनेक कलाकार या दर्ग्यावर हजेरी लावतायत. एका बाजूला आपण अमिताभ बच्चन, कॅटरीना कैफ यांच्यासह इतर अनेक कलाकारांना पाहतोय, तर दुसऱ्या बाजूला आपल्याला चक्क भारत गोगावले हे अजमेर शरीफच्या दर्ग्यावर पोहोचलेले दिसतात. राज्यकर्ते सुद्धा या दर्ग्यावर हजेरी लावायला मागे पुढे पाहत नाहीत. मतांचं राजकारण असो की चित्रपटाच्या निमित्तानं चर्चेत येण्यासाठी केलेला कोणताही प्रकार, अशा पद्धतीनं गैरहिंदूंची तिथली दर गर्दी समजू शकतो, पण आता हिंदूंची सुद्धा दर्ग्यावरची गर्दी आणि त्यात सुद्धा Moinuddin Chishti सारख्या धर्मप्रसारकाच्या तलवारीच्या बळावर धर्मप्रसार करणाऱ्याच्या दर्ग्यावरची गर्दी ही चिंतेची बाब मानावी का असा प्रश्न उपस्थित होतो.
मोईनुद्दीनला दोन बायका होत्या, त्यापैकी एक बायको होती सय्यद वजीउद्दीन मशहदी, त्यांची मुलगी, तिचं नाम होतं नाव होतं बीबी उस्मत, ही मुसलमान होती. आणि दुसरी जी होती ती उजव्या हातातील मालमत्ता असं त्याच्यामध्ये आलेलं आहे. आता उजव्या हातातील मालमत्ता म्हणजे काय, तर कुराण आयत क्रमांक सूरा क्रमांक तेवीस आयत एक ते सहा आणि सूरा क्रमांक तेहतीस आयत पन्नास आणि सूरा क्रमांक चार आयत तीन याच्यामध्ये उजव्या हातातल्या मालमत्तांबद्दल माहिती आहे. उजव्या हातातल्या मालमत्ता म्हणजे तुम्ही युद्धामध्ये ज्या काफीर स्त्रिया बळजबरीने मिळवता किंवा बळजबरीने ताब्यात आणतात त्यांना उजव्या हातातल्या मालमत्ता म्हणतात. उजव्या हातातल्या का, तर तुमचा उजवा हात बळकट असतो, तुम्ही बळजबरीने त्या घेता म्हणून त्यांना उजव्या हातातल्या मालमत्ता म्हणतात. तर ही दुसरी जी पत्नी होती मोईनुद्दीनची, ती उजव्या हातातली मालमत्ता म्हणजे लुटीतली मालमत्ता होती आणि ती हिंदू राजाची मुलगी होती, पळवून आणलेली. तिचं नाव होतं बीबी उम्मतुल्ला.
मुळात दर्गा हा इस्लामला मान्य नाही. दर्गा इस्लामला मान्य नसताना सुद्धा त्याचा भारतातला पसारा वाढतोय आणि त्या पसाऱ्याच्या नावाखाली काय चाललंय हा प्रश्न अभ्यासक उपस्थित करतायत.
आता कबरींना इस्लाममध्ये मान्यता नाहीये त्याचं पहिल्यांदा आपण प्रमाण किंवा त्याचा पुरावा पाहू. हजरत मोहम्मद पैगंबरांनी असं म्हटलेलं आहे की मेलेल्या माणसांच्या कबरींची उपासना उपासना स्थाने करू नयेत. आता याचा रेफरन्स काय आहे, तर हदीस आहेत ज्या अधिकृत आणि सह्य मुसलमानांच्या दृष्टीने, त्या आहेत सह्य मुस्लिम पाचशे बत्तीस, सह्य बुखारी चारशे सत्तावीस, सह्य बुखारी तेराशे तीस आणि सह्य बुखारी पाचशे एकोणतीस. यामध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. यामध्ये मोहम्मद हजरत मोहम्मद पैगंबर म्हणतात की मेलेल्या माणसांच्या कबरींची उपासना स्थाने करू नयेत, ती निषिद्ध आहे. त्याच्यानंतर औरंगजेब जो इस्लामचा कट्टर अनुयायी होता त्याचा कलिमात तय्यबात नावाचा पत्रांचा संग्रह आहे. त्या पत्रांच्या संग्रहात फारसी पृष्ठ क्रमांक एकशे एकोणऐंशी वरती असं म्हणलेलं आहे. आता मी फारसी आधी वाचतो, ते आहे जियारत ए कबूर ए नसा मकरू अस्त. याचा मराठी अर्थ असा आहे की मेलेल्या माणसाच्या कबरींवर दर्शनासाठी जाणे निषिद्ध आहे. आता हे मूळ इस्लाममध्ये अशा मेलेल्या माणसांच्या ज्या कब कबरीवर त्याच्यावर उपासना स्थानं करतात त्याच्या दर्शनाला जाणे किंवा त्याची उपासना करणे हे निषिद्ध आहे, हे स्पष्ट सांगितलेलं आहे. तरीही लोक का जातात, तर कदाचित असं असेल की त्या निमित्ताने दुसऱ्या लोकांच्या जागा बळकवता येतात आणि धर्मप्रसार करता येतो असं मला वाटतं, त्यामुळे जात असतील.
थोडक्यात काय तर ज्या दर्ग्यांचा पसारा इस्लामला मान्य नाही तो पसारा भारतात वाढतोय, त्याचे हेतू काय हा अभ्यासकांच्यासाठी चिंतेचा प्रश्न आहेच. तूर्तास याच शोधाच्यासाठी भारतात आत्ता सुरू झालेला न्यायालयीन लढा पुढं कुठल्या वळणावर जातो ते आपल्याला बघावं लागेल. पण त्याच्याही बरोबर हेही लक्षात घ्यावं लागेल की दर्ग्यांवर जात असताना आपण त्याचा अभ्यास करतो का. विशेषच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.